आणि आता महाराष्ट्रामधील प्रमुख शहरांमधील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया आमच्या या खास बातमीपत्रात. सत्याचा मोर्चा पार पडल्यानंतर आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना भवनात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आयोगाविरोधात पुढील भूमिका आणि मनपा रणनीती संदर्भात या बैठकीत चर्चा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाच्या सत्याचा मोर्चाच्या आयोजकांवर आणि समन्वयकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आझाद मैदान पोलीस स्थानकात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून परवानगी नसतानाही इतक्या मोठ्या प्रमाणात जमाव जमवल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आला. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन अध्यक्षपदासाठी आज मतदान होणार आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ येथे दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजल्यानंतर लगेच मतमोजणी असेल. दरम्यान 2 वेळा अध्यक्षस्थान भूषवलेल्या अजित पवारांचं पारडं जड मानलं जात आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची आज आठवण झाली. जशी त्या चळवळीत सगळे एकत्र आले होते तसंच आजही बघायला मिळत असल्याची प्रतिक्रिया सत्याच्या मोर्चामध्ये शरद पवारांनी दिली. बोगस मतदार यादी संदर्भात संशय दूर झाला पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे असं पवार म्हणाले. सत्ताधारी बोलतात दुबार मतदार आहे, मग निवडणूक घ्यायची घाई कशासाठी, राज्यात निवडणूक घेण्याची घाई का करताय असा सवाल मोर्चातनं उपस्थित केला. राग आणि ताकद दाखवण्याचा आजचा मोर्चा असल्याचं राज ठाकरे म्हणाले. कल्याण डोंबिवलीच्या मतदारांनी मलबार हिलमध्ये मतदान केलं. आणखी बऱ्याच ठिकाणी असं मतदान झाल्याचं राज ठाकरे म्हणाले. मतदार याद्या साफ केल्यानंतरच निवडणुका घ्या असंही राज ठाकरेंचं म्हणणं आहे. माझ्या कुटुंबाचं नाव मतदार यादीतनं काढण्याचा प्रयत्न होतोय का? उद्धव ठाकरेंच्या नावानं ऑनलाईन अर्ज करण्यात आला आहे अशी माहिती यावेळी उद्धव ठाकरेंनी दिली आहे. खोट्या अर्जाविरोधात रीतसर तक्रार केली असून आपल्या डोळ्यांदेखत लोकशाहीचा खून होतोय असं उद्धव ठाकरे म्हणाले. मोर्चादरम्यान राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील एकमेकांच्या हातावर टाळ्या देत गप्पा मारताना बघायला मिळाले, तर काही वेळ राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या गप्पा रंगल्याचं दिसून येत होतं. महाविकास आघाडी मनसेच्या सत्याच्या मोर्चाला भाजपकडनं मूक आंदोलनानं उत्तर देण्यात आलं. महाविकास आघाडीच्या दुटप्पी राजकारणाविरोधात भाजपनं हे आंदोलन केलं. रवींद्र चव्हाण, अमित साटम, मंगलप्रभात लोढांसह भाजप आमदारांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. महाराष्ट्रातील जनतेनं हा मोर्चा फ्लॉप केला, निवडणुकींपासून पळ काढण्याचा यांचा प्रयत्न आहे अशी टीका भाजप मूक मोर्चामधनं नवनाथ बन यांनी सत्याच्या मोर्चावर केली. शरद पवारांनी आपल्या खासदारांचा राजीनामा घ्यावा आणि मग या मोर्चात सहभागी व्हावं असंही बन म्हणाले. जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो तेव्हा तो स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो, तसंच यांचा राजकीय मृत्यू जवळ आल्यानं आता हे मोर्चे काढले जात आहेत अशी प्रतिक्रिया भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. भरकटलेल्या आणि हतबल नेत्यांचा हा मोर्चा अशी टीका भाजपचे केशव उपाध्येंनी केली. काँग्रेसमध्ये कोणी टिकत नाही, शरद पवार गटात कोणी थांबायला तयार नाहीये, राज ठाकरेंचा यशाचा सूर कधीच हरवलाय असं उपाध्ये म्हणाले.
लोकसभेच्या वेळेला हीच मतदार यादी होती, हेच मतदार होते, त्यावेळी झालेला विजय हा विजय असतो का, असा सवाल भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेला आहे. आक्षेप घ्यायची वेळ होती त्यावेळी राजकीय नाटकं करायची, ज्यावेळी तुम्ही जिंकता त्यावेळी मतदार यादी सदोष असते. आजचा मोर्चा ही स्टंटबाजी असं वाघ म्हणाल्या. मुंबईत निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडी मोर्चा काढते आणि यावर भाजपचे माजी खासदार सुजय विखेंनी प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. हा मोर्चा म्हणजे ते उद्याच्या पराभवाची तयारी करतायत. महाविकास आघाडीला आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पराभव दिसतोय, अशी टीका सुजय विखेंनी केली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या ब्रह्मपुरी मतदारसंघात ही मोठी घडामोड पुढे आलेली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येत काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. चंद्रपूर जिल्ह्यात भाजप पक्षप्रवेश सोहळा पार पडला. रोहित बोमावार आणि दिवाकर निकोरे भाजपच्या तंबूत दाखल झाले आहेत. नाशिक जिल्ह्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसचा 50वा वाढदिवस साजरा करण्यात आला. भल्या पहाटे रेल्वे कर्मचाऱ्यांनी केक कापून सेलिब्रेशन केलं आणि या गाडीचा प्रवास असाच अविरत सुरू राहण्याची प्रार्थना केली. नाशिकच्या मालेगाव पालिका हद्दीत भूमिगत गटाराच्या कामामुळे सर्व रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. चिखल आणि पाण्याच्या डबक्यांमुळे नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. तातडीनं रस्त्याची कामं पूर्ण करा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. यंदाच्या दीपोत्सव काळात नंदुरबार जिल्ह्यातील एसटीच्या चारही आगारांनी बंपर कमाई केली आहे. दिवाळीच्या 10 दिवसात 4 कोटी 30 लाखांची एसटीनं कमाई केली आहे. 10 दिवसात 7,46,000 प्रवाशांनी एसटीनं प्रवास केला आहे. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पंढरपुरातील विठुरायाचं संपूर्ण मंदिर 30 प्रकारच्या विविध देशी विदेशी फुलांनी सजवण्यात आलं. यासाठी तब्बल 5-5 टन फुलांचा वापर करण्यात आला आहे. कार्तिकी एकादशीची विठ्ठलाची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते पार पडली. यावेळी शिंदेंनी शेतकरी, वारकरी, लाडक्या बहिणींचा आयुष्य सुखी होऊ दे आणि त्यांच्या आयुष्यात समाधानाचे दिवस येऊ दे असं साकडं विठुरायाचरणी घातलं. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पंढरपुरात पहाटे विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सपत्नीक विठ्ठलाची महापूजा केली. यावेळी मानाचे वारकरी म्हणून नांदेड जिल्ह्यातील रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला उपमुख्यमंत्र्यांसोबत विठ्ठलाची महापूजा करण्याचा बहुमान मिळाला आहे. जोपर्यंत हातपाय चालू आहेत तोपर्यंत पंढरपूरची वारी करणार, मानाचे वारकरी ठरलेले नांदेडच्या वालेगावकर दाम्पत्यानं ही प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी विठुरायाच्या महापूजेनंतर वालेगावकर दाम्पत्याला अश्रू अनावर झाले. तर एकीकडे कार्तिकी एकादशीनिमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न झाली आणि त्याच्यासोबतच जिल्हा परिषद शाळेच्या 2 विद्यार्थ्यांना या पूजेचा मान देण्यात आला. मोहोळ तालुक्यातील पापरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची विद्यार्थिनी मानसी आनंद माळी आणि देवडीचा समाधान थोरात या विद्यार्थ्यांना हा मान मिळाला. कार्तिकी एकादशीनिमित्त चंद्रभागेच्या तीरावर लाखो भाविकांची मोठ्या प्रमाणावर मांदियाळी झाली. चंद्रभागा तीरावर हरिनामाचा जयघोष आणि टाळमृदंगाच्या गजरात वारकरी दंग झालेले आहेत. कार्तिकेची महापूजा मिळाली तशी आषाढीलाही विठ्ठलाची महापूजा करायला निश्चित आवडेल अशी इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पत्नी लता शिंदेंनी व्यक्त केली.
चंद्रभागा प्रदूषण मुक्तीसाठी 120 कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या संदर्भात पंढरपुरात घोषणा केली. तसंच पंढरपूर शहरामध्ये ड्रेनेजमधनं केमिकल मिश्रित येणारं पाणी बंद केलं जाणार असल्याची माहिती शिंदेंनी दिली आहे. आरोप आणि टीकांना आम्ही कामाने उत्तर देणार, म्हणूनच विधानसभेत लँडस्लाईड यश मिळालं असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना टोला लगावलाय. तर कामाच्या जोरावरच महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यश मिळणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढली आहे. अवकाळी पावसामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर दुहेरी संकट आलंय. पावसामुळे सोयाबीनची गुणवत्ता घसरली आहे. दुसरीकडे बाजार समितीत सोयाबीनचे दर घसरले आहेत. पावसात भिजलेल्या सोयाबीनला 2500 ते 3000 दर मिळत असल्याचं समोर आलंय. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसह मिरची व्यापाऱ्यांना याचा फटका बसलाय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे मिरचीची गुणवत्ता घसरली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सिंधुदुर्गातील मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर वादळी वातावरणामुळे 2 व्हेल मासे मृतावस्थेत आढळले. या मृत माशांच्या सांगाड्यांचं जतन आणि संवर्धन करून ते पर्यटन आणि पर्यावरणीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या एका माहिती केंद्रात रूपांतरित करण्याची मागणी पर्यटन व्यावसायिक महासंघाच्या जिल्हाध्यक्षांनी नितेश राणेंकडे केली आहे. लातूरच्या देवणी परिसरात दहशत माजवणाऱ्या पिसाळलेल्या लांडग्याचा नागरिकांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला. लांडग्याने 2 दिवसात 12 जणांवर जीवघेणे हल्ले केले. देवणी शिवारात लांडगा असल्याचं लक्षात आल्यानंतर काही तरुणांनी लाठ्याकाठ्यांनी त्याचा पाठलाग करून हल्ला चढवला आणि मारहाणीत लांडग्याचा मृत्यू झाला. अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातील धानोरे गावात एका जखमी बिबट्याला वनविभागानं भूल देऊन यशस्वीपणे जेरबंद केलंय. शेतकरी दिघे यांनी सदर बिबट्या जखमी अवस्थेत धडपडत असताना दिसल्याची माहिती वनविभागाला दिली होती. नांदेडमधील माहूरच्या रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा पारंपरिक मार्ग पुढील अनेक महिने बंद असणार आहे. पारंपरिक मार्गावर स्कायवॉकचं काम सुरू असल्यानं खबरदारी म्हणून हा मार्ग बंद करण्यात आला आहे. परशुराम मंदिराला जाण्याचा मार्ग रेणुका माता मंदिरासाठी वापरण्याचं आवाहन केलं जात आहे. तर चंद्रपुरात ब्रह्मपुरी शहरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जमीन पट्टे वाटपाचा कार्यक्रम झाला. एकाच कार्यक्रमात सुमारे 2500 विद्यार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात आलं. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणी चिपळूणमध्ये काँग्रेस आक्रमक झाली. या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी योग्य दखल न घेतल्याचा आरोप काँग्रेसकडून केला जातोय. आत्महत्येला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं. कल्याणमध्ये गस्तीदरम्यान 400 कोरेक्सच्या बाटल्यांसह एका व्यक्तीला अटक करण्यात आली. डीसीबी स्क्वॉडनं ही मोठी कारवाई केली. मोहम्मद रईस असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. बैल बाजार परिसरातनं ही अटक करण्यात आली. एकनाथ खडसेंच्या जळगावमधील बंगल्यात चोरी करणारे तिन्ही चोरटे उल्हासनगरचे असल्याचं समोर आलंय. त्यांना आश्रय देणारा त्यांचा नातेवाईक जियाउद्दीन शेख याला पोलिसांनी अटक केली. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांनी जप्त केली. तर चोरट्यांना पकडण्यासाठी एक पथक मुंबईकडे रवाना झालाय.
पुण्यातील माधवी खंडाळकर यांनी रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर पत्रकार परिषदेत आरोप केले आहेत. रुपालीच्या बहिणीनं जरी मारहाण केली असली तरी त्यामागे रुपाली ठोंबरेच सूत्रधार आहेत असा आरोप खंडाळकर यांनी केला. याविरोधात मी राज्य महिला आयोगाकडे तक्रार करेन असं खंडाळकर म्हणाले आहेत. आत्मसमर्पित नक्षल भूपती उर्फ सोनू यांनी व्हिडिओ संदेश जारी केला आहे. उर्वरित नक्षल्यांना शस्त्र खाली ठेवून मुख्य प्रवाहात येण्याची या व्हिडिओच्या माध्यमातून भूपतीनं विनंती केली. छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये आत्मसमर्पण केलेल्या नक्षल्यांना व्हिडिओच्या माध्यमातून भूपतीनं अभिवादन केलं. पुण्यातील कोंढवा परिसरात गोळीबार होऊन एकाचा मृत्यू झाला. गणेश काळे याच्या गोळीबारात मृत्यू झाला. वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकरच्या हत्येसाठी हत्यार पुरवणाऱ्या काळेच्या भावाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. घरगुती वादातनं पुण्यातील मोहम्मदवाडी परिसरातील एक ज्येष्ठ नागरिक गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात काडेपड पोलीस ठाण्याच्या बीट मार्शलनं दरवाजा तोडून त्या व्यक्तीला खाली उतरवलं. CPR देऊन त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पोलीस कर्मचारी देवदूतासारखे धावून आल्यानं ज्येष्ठ व्यक्तीचे प्राण वाचलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या शहाबाजार खून प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली. एक फरार आरोपीचा शोध सुरू आहे. शोएब काल, इस्माईल खान, नासिर इत्ता आणि असलम चाचान अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. नागपूर मध्यवर्ती कारागृहातील 40 कैद्यांवर बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात धंतोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. या घटनेमुळे कारागृह प्रशासन आणि वैद्यकीय तपासणी प्रक्रियेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. फलटणमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणी दोन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ झाली. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोघांच्या पोलीस कोठडीत 3 दिवसांची वाढ झाली आहे. न्यायालयात पोलिसांनी त्यांच्या कोठडीची मागणी केल्यानंतर ती मान्य करण्यात आली आहे. पुण्यातील बिबवेवाडी परिसरात काल मध्यरात्री गाड्यांची तोडफोड झाली. परिसरात दहशत पसरावी म्हणून तोडफोड करणाऱ्या 2 आरोपींना अटक केली आहे. तोडफोड करणारे दोन्ही आरोपी बिबवेवाडी परिसरात राहणारे असल्याची माहिती आहे.